मी आज केकवर ठेवण्यासाठी मस्त असा फॉन्डंटचा Taddy Bear बनवला होता आणि तो खूप सुंदर झाला आणि अगदी सोपा आहे, कमी वेळेमध्ये तयार झालेला आहे, म्हणून तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करावा असं वाटलं म्हणून केला. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी फॉन्डंट घेतलेला आहे, पांढऱ्या कलरचा fondant आहे आणि अशा पद्धतीने त्याला आपल्याला आकार द्यायचा आहे. सुरुवातीला गोल करून थोडासा निमुळता आकार द्यायचा आहे आणि त्याला छोटेसे गोळे करून त्या गोळ्याला सुद्धा तसाच आकार द्यायचा आहे आणि ते खालच्या बाजूला आपल्याला लावून द्यायचे आहेत, म्हणजे हा पायाचा आकार दिसेल अशा पद्धतीने. आणि जर चिटकत नसेल तर याला थोडंसं पाणी लावून सुद्धा तुम्ही चिटकवू शकता. इथे fondant जरासा ओलसर असल्यामुळे पटकन चिटकलं जातं. त्यानंतर तशाच पद्धतीचे दोन परत एकदा बनवायचे आहेत आपल्याला आणि तो आपल्याला हाताचा आकार द्यायचा आहे. आणि हाताचा आकार देताना कधीही तुम्ही त्याच्या वरच्या बाजूने असं चिटकवून घ्यायचं आहे, म्हणजे तो हाताचा आकार दिसेल. आणि खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर अगदी छोटासा गोळा करून इथे आपण कानाचा आकार देतोय आणि हा परत एकदा एक गोल आकाराचा गोळा घेऊन त्याला ते कान आपल्याला चिटकवून द्यायचे आहेत. कान चिटकत नसल्यामुळे इथे मी थोडंसं पाणीसुद्धा लावलेलं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर त्याचा तोंड बनवण्यासाठी आपल्याला परत एकदा fondant घ्यायचा आहे, ते चिटकवून द्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यावरती ब्लॅक कलरने थोडासा नाकाचा आकार काढून घ्यायचा आहे आणि त्याला दोन होलसुद्धा पाडायचे आहेत. त्यानंतर डोळ्याचासुद्धा आपल्याला आकार काढून तिथे ब्लॅक कलरचं fondant चिटकवून द्यायचं आहे, म्हणजे परफेक्ट असा Taddy Bearचा चेहरा आपला तयार होईल. एका टूथपिकच्या सहाय्याने आपल्याला होलसुद्धा पाडून घ्यायचा आहे दोन्ही बाजूला, जेणेकरून आपल्याला हे सहज त्यामध्ये घालता येईल आणि अगदी सहज बनवता येईल असा हा Taddy Bear आहे. जर नवीन शिकणार असाल तरीसुद्धा तुम्हाला जमेल अशा पद्धतीने जर Taddy Bear बनवला तर. आणि हे आपल्याला यामध्ये घुसवून द्यायचं आहे. आणि तुमच्या लहान मुलांनासुद्धा तुम्ही अशा पद्धतीने पिठापासून किंवा क्लेपासून हे Taddy Bear बनवून दाखवू शकता आणि सहज आणि सोप्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. जर आजचा Taddy Bear खरंच आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा या व्हिडिओला आणि त्या शेजारी बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून असेच केक आणि नवीन नवीन रेसिपीज टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांच्या अगोदर येईल. आणि चला तर पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीसह आणि केकसह. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.